नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या लाखो प्रवाशांचा आधार असलेली एस टी महामंडळाची सेवा आज आर्थिक संकटात का सापडली आहे? खाजगी ट्रॅव्हलची वाढती स्पर्धा, डिझेल दरवाढ, तिकीट सवलती आणि सरकारी योजना यामुळे महामंडळ मोठ्या तोट्यात गेलंय. लाडकी बहीण योजना, पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास या सवलतींमुळे एस टी महामंडळाच्या उत्पन्नावर काय परिणाम झाला आणि भविष्यात एस टी कोणत्या मोठ्या सुधारणा करणार आहे, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. एस टी महामंडळ पूर्वी स्वावलंबी होतं, पण गेल्या काही वर्षात ते तोट्यात जाऊ लागलं आहे. खाजगी ट्रॅव्हल्स अधिक आरामदायक आणि वेळेवर प्रवास देत असल्यामुळे अनेक प्रवासी त्या बसमधून प्रवास करत आहे. याशिवाय इंधन दरवाढ, कर्मचाऱ्यांचे वेतन आणि अनुदानाच्या विलंबनामुळे एस टी साठी मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहे. महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणि हाफ तिकीट तसेच पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास या सुविधा देण्याचा निर्णय सरकारने घेतला. या सुविधांमुळे हजारो लोक मोफत प्रवास करत आहे, पण सरकारकडून अनुदान वेळेवर नसल्यामुळे एस टीच्या उत्पन्नावर ताण आला आहे. परिणामी देखभाल, दुरुस्ती आणि नवीन बसेस खरेदी यावर परिणाम होत आहे. तर एस टी महामंडळाने डिझेलवरील अवलंबन कमी करण्यासाठी सी एन जी बसेस आणि इलेक्ट्रिक बसेस आपल्या एस टी महामंडळामध्ये ॲड केले आहे. या बसेसमुळे इंधनावर होणारा खर्च वाचतो आणि प्रदूषणही कमी होते. पण अजूनही ग्रामीण भागात डिझेल बसचा वापर जास्त प्रमाणात आहे. मोफत प्रवास योजना या सवलतींमुळे एस टीच्या उत्पन्नावर मोठा परिणाम झाला आहे. तर काही कमी प्रवास होणाऱ्या मार्गावरील बसेस बंद सुद्धा करण्यात आल्या आहे. यामुळे ग्रामीण भागातील प्रवाशांना अडचणी येत आहे. भविष्यात एस टी अधिक कार्यक्षम व्यवस्थापन, खाजगी गुंतवणूक आणि नवीन महसूल स्रोत शोधण्याचा प्रयत्न करू शकते. तिकीट दरांमध्ये सुधारणा किंवा सरकारकडून जास्त अनुदान मिळाल्यास एस टी पुन्हा सक्षम बनू शकते. तर मित्रांनो, एस टी महामंडळ जरी मोठ्या आर्थिक संकटात असलं तरी सरकारच्या विविध योजना आणि तांत्रिक सुविधा सुरूच आहे. पण तुम्हाला काय वाटतं, एस टी सुधारण्यासाठी सरकारने आणखी कोणते निर्णय घ्यायला हवे आणि तुमच्या मते हे सर्व सुधारण्यासाठी काय करावं लागेल? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका.